नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. प्रत्येक कामात जर आपल्याला अडचणी येत असतील, प्रत्येक काम हे आपलं बिघडत असेल, आपले दुश्मन आपल्याला त्रास देत असतील, नोकरी व्यवसायात जर आपल्याला असफलता भेटत असेल, तर आपल्याला सुंदरकांडमधील हे चौपाईचं नियमित पठण करायचं आहे. कोणती आहे ती चौपाई जाणून घेण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या पण येत राहतील. व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुंदरकांडमधील ती चौपाई आहे, प्रबिसी नगर कीजे सब काजा, हृदय राखी कोसलपुर राजा, गरल सुधा रिपु करई मिताई, गोपद सिंधू अनल शीतलाई. तर ह्या चौपाईचा अर्थ असा आहे, प्रभू श्रीराम यांच्या नामस्मरण करून जेव्हा आपण कोणतेही काम करतो तेव्हा ते काम नेहमी सफलच होतं. विष हे अमृत बनतं, आपले शत्रू हे मित्र बनतात. आपल्या जीवनात ज्या पण अडचणी आहेत किंवा जी काही असफलता आपल्याला भेटत आहे त्या दूर होतात व चारही दिशांनी आपल्याला सफलता भेटते. तर आपल्याही जीवनात जेव्हा अशा काही समस्या असतील तेव्हा आपण सुंदरकांडमधील या चौपाईचं नियमित पठण करावं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.